Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या प्रयत्नातून मतदारसंघातील चौपन्न लाभार्थ्यांना मुख्यमंत्री सहायता योजनेचा लाभ. विविध दुर्धर आजारावर मुख्यमंत्री सहायता योजनेतून एक्केचाळीस लक्ष पंचेचाळीस हजाराचा निधी प्राप्त. उदगीर मतदारसंघातील नागरिकांची आपल्या कुटुंबाप्रमाणे काळजी घेणारे या भागाचे आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे यांच्या प्रयत्नातून उदगीर मतदारसंघातील चौपन्न रुग्ण विविध आजाराने त्रस्त होते. संबंधित आजारावर खर्च करण्याची त्यांची परिस्थिती नव्हती. अत्यंत हलाखीची परिस्थिती असल्याने ते उपचार घेण्यासाठी सक्षम नसल्याचे क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीतून एक्केचाळीस लक्ष पंचेचाळीस हजार रुपयाचा निधी उपलब्ध करून देऊन रुग्णांचे प्राण वाचवले आहेत. मतदारसंघाच्या चौफेर विकासाबरोबरच त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी मी सदैव तत्पर असल्याची ग्वाही क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी दिली आहे. गेल्या पाच वर्षात उदगीर मतदारसंघात विकासाचा डोंगर उभा करून नागरिकांना रस्ते, वीज, पाणी याबरोबरच आरोग्याच्या दर्जेदार सुविधा मतदारसंघात उपलब्ध करून देऊन क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी उदगीर मतदारसंघाचा विकासाचा पॅटर्न सबंध महाराष्ट्रात गाजवला असून येत्या काळात राहिलेले प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी सदैव जनतेच्या सेवेत त्यांचा जनसेवक म्हणून काम करणार असल्याचे क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी प्रसिद्धी माध्यमांना बोलताना सांगितले. मुख्यमंत्री सहायता निधीतून कॅन्सर, किडनीचे आजार, अपघातात गंभीर दुखापत झालेले रुग्ण, किडनी ट्रान्सफर, हृदयरोगासह विविध आजाराने त्रस्त असलेल्या चौपन्न रुग्णावर उपचार करून त्यांच्या आरोग्याची काळजी घेतल्याने रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांचे आभार व्यक्त केले आहेत. मुख्यमंत्री सहायता निधीतून मतदारसंघासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निधी उपलब्ध करून दिल्याने क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी त्यांचे आभार व्यक्त केले आहेत.